गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे सोमवार, 17 फेब्रुवारी 2025, पंचमी, माघी कृष्ण पंचमी, शके 1946. आपण नेहमी जे रेकॉर्ड करत होतो ते ते या या ही जी हट दिसते ना, ही हट, या हटच्या मध्ये बसून रेकॉर्ड करत होतो. आज बरोबर त्याच्या अपोजिट आलेलं आहे. <laughs> त्यामुळे इकडनं बाग दिसते आता तुम्हाला. आणि दुसरंही कारण आहे, आता कंपन्यांच्या सुटण्याची वेळ झाली. इथं आजूबाजूला 2 कंपनीज आहेत, तर <coughs> सॉरी, तर त्या सुटण्याची वेळ झालेली आहे. तर सगळ्यांच्या गाड्या घोडे सगळे बाहेर पडतात आणि त्या बाजूला आवाज जास्ती येतो. मग एनिवे, आपलं शेअर मार्केट छान चाललंय. आजही माझी खरेदी चांगली झाली. मार्केट अगदी पडलेल्या पॉइंटला खरेदी करायला सुरुवात केली, पण बऱ्यापैकी वेगवेगळ्या शेअर्स, ETF याच्यामध्ये खरेदी करायची असल्या कारणाने त्याच्यात जो थोडासा वेळ गेला त्याच्यामध्ये मार्केट वर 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 जात गेलं. साधारणतः मी जी खरेदी केली ती 1:45ला सुरुवात केली, 2 वाजेपर्यंत माझी संपलेली होती, पण त्या दरम्यानच मार्केट वर जायला सुरुवात झाली आणि चांगलंच वर गेलं होतं. सकाळी मार्केट डाऊन होतं, पण सकाळी खरेदी करण्यापेक्षा मी नंतरची वेळ प्रिफर करतो. जनरली 3 नंतरची करतो, पण आज मार्केट सारखं अपच चाललेलं होतं. हायर हाईज आणि हायर लोज लावत होतं. मागच्या आठवड्यात किंवा रॅदर आपण 8 सेशनमध्ये जी काही विक्री झालेली आहे, आपलं शेअर मार्केट जे डाऊन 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 दाखवत होतं, तर याच्यामध्ये मार्केटमध्ये एक गंमत पाहिली तर विक्रीला जोर नव्हता. जिथं एक लाखभर शेअर विकले जायला पाहिजे होते तिथं एक 2-5 हजार शेअर, 10,000 शेअर विकले जात होते आणि त्याच्यातही ते डाऊन जात होतं मार्केट. अशी परिस्थिती मार्केटमध्ये होती. त्याच्यामुळे विकणाऱ्यांना जे बळ लागतं ते बळ नव्हतं आणि त्याच्यामुळे मार्केट फार खाली येत नव्हतं. हेच जर का विकणाऱ्यांचं भलं मोठं बळ असतं तर मार्केट धपाधपा खाली गेलं असतं. पण काय, आपल्याला माहिती आहे, आपल्याला घाबरायचं कारण नाही. डरना मना है हे आपलं ब्रीद वाक्य आहे. <laughs> मार्केट खाली पडलं, आपल्या शेअरनी मागच्या वेळेस घेतलेल्यापेक्षा 5% डाऊन केले की आपण आपला शेअर विकत घेतो, जसं मी घेतोय. त्यामुळे काय घाबरायचं काय कारण आहे त्याच्यामध्ये? माणसाला भीती कधी वाटते की गेलेली परिस्थिती हाताबाहेर गेली आणि ती परत कधीच येणार नाही. पण इथं तर तसं नाहीये. हा, आता याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट होऊ शकते. जर शेअर्सचा अभ्यास न करता कुणाच्या तरी सांगण्यावरनं किंवा टीव्हीवर ऐकलेल्यावरनं किंवा असंच सहज वाटलं म्हणून जर शेअर विकत घेतले असतील तर डिझास्टर होणारच. आणि ते इरिव्होकेबल असेल की नाही सांगता येत नाही. एक सोपं उदाहरण देतो मी तुम्हाला. समजा एखाद्याने छान नवीन गाडी घेतलेली आहे आणि तो बसला स्टेअरिंगवरती आणि गाडी चालू केली आणि गेली पुढं आणि धाड दिशेने समोरच्या कंपाऊंडला आपटली. <laughs> हे आपण कित्येक वेळा पाहिलं असेल. अर्थात त्यांना गाडी येत असते, पण मी जे उदाहरण देतोय त्या माणसाला गाडीच येत नव्हती. आता काय, म्हणजे गाडी येत असताना माणूस एक्साइट झाला म्हणून तो धडकला, पण जर का गाडीच येत नसेल तर ती गाडीची चूक नाहीये ना. आधी गाडी शिकायला पाहिजे ना. शेअर मार्केट काही वेगळं नाहीये. तुम्हाला जसं तुम्ही शाळेत शिक्षण घेतलं, कॉलेजमध्ये घेतलं, हायर डिग्रीज घेतल्या आणि मग तुम्ही पैसे कमवायला लागला, कारण त्या डिग्रीचा बेनिफिट तुम्हाला तो पैसे कमवण्यामध्ये मिळाला. तसंच हे पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला शिक्षण घेणं भाग आहे. बरं, ह्याच्यामध्ये काही अतिप्रचंड शिक्षण घ्यावं लागतं, PhD करावी लागते वगैरे असला काही भाग नाही. तुम्हाला साधे सिंपल ठोकताळे जरी माहीत असतील ना तरी शेअर चांगला आहे, वाईट आहे, विकत घ्यावा न घ्यावा हे लक्षात येण्याइतपत त्याच्यामध्ये अभ्यास येतो. म्हणजे फार अवघड आहे अशातला भाग नाही आहे. पण आपण हे सगळे ठोकताळे आपण सांगत असतो की हे ठोकताळे आहेत, मी तेच बघतो, मी काही वेगळं बघतो अशातला भाग नाही. अर्थात मी अजूनही बरेच बघतो की ठीक आहे बाबा, आपल्याला कळतंय तर अजून थोडेसे बघा त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही इंटरेस्ट घेत गेला तर अजून तुम्हाला नॉलेज मिळत जाईल. मी थोडं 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 टुकू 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 सांगत असतो की मी काय करतो. तशाच प्रकारे तुम्हाला टुकू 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 नॉलेज मिळत राहील, ते घेत राहायचं, जिथनं मिळेल तिथनं घेत राहायचं.
फक्त माझं नेहमी सांगणं आहे, पेनी स्टॉक, 100 रुपयाच्या आतले स्टॉक, कुणाच्या सांगण्यावरनं, टीव्हीवर सांगितलेत म्हणून स्वतः अभ्यास न करता कुठलाही शेअर घेऊ नये किंवा तुमच्या सल्लागाराला विचारूनच घेतला तर घ्या. आणि शेअर्सची लिस्ट काढून ठेवायची असते किंवा निफ्टीमध्ये 5,500-6,000 शेअर्स आहेत. एक्झॅक्ट किती आहेत मलाही माहीत नाही, पण आहेत, लोक सांगतात 5,500-6,000 शेअर आहेत. त्या शेअरमध्ये आपल्याला चाळणी गाळणी लावायची आहे आणि आपल्याला एक 25-30 शेअर आपल्याला साईडला करून ठेवायचे आहेत की हे चांगले शेअर आहेत. बरं, ह्या शेअर्सच्या बाबतीत, कुठल्याही शेअर्सच्या बाबतीत काही वाईट न्यूज आली तर कान टावकारायचे, तो शेअर लिस्टमधनं काढून टाकायचा, तोपर्यंत दुसरा एखादा तुम्हाला मिळालेला असतो. अशी ती वरखाली होत असते, पण फारशी काही हालत नाही. त्यात बेसिक काही शेअर्स तसेच राहतात की जे बेसिकली चांगलेच आहेत. नाही, एखाद्या शेअरनी क्वार्टरमध्ये रिझल्ट चांगला नाही दिला, अपेक्षा एवढा नाही दिला, चांगला नाही दिला असं नाही म्हणतायत, कारण तो रिझल्ट चांगलाच असतो, <laughs> फक्त लोकांच्या अपेक्षा खूप असतात. म्हणजे समजा इन्फोसिसनी $1 लाख कोटी रुपये कमवले यावर्षी, तर लोकांची अपेक्षा पुढच्या वर्षी त्यांनी 2 लाख कोटी डॉलर्स कमवावे अशी असते. त्याच्यामुळे त्यांनी जर का 1.25 लाख कोटी डॉलर्स कमवले तर लोकांना वाटतं की <laughs> त्यांनी चांगली कामगिरी केली नाही. अरे 1.25 लाख कोटी रुपये जी कंपनी कमवतीये ती काही चांगली नाहीये का? ती चांगलीच आहे ना. फक्त लोकांच्या अपेक्षेला ती उतरली नाही एवढाच फरक आहे. त्याच्यामुळे भावामध्ये फरक पडतो, शेअर प्राइसला फरक पडतो, एवढाच फरक येतो. पण कंपनी चांगली असल्यामुळे कधी ना कधी तरी ती तुम्हाला शेअर्सची किंमत देऊन जाते. त्याच्यामुळे अशा चांगल्या कंपनीत जर का तुम्ही निवडलेल्या असतील, अर्थात मी इन्फोसिस हे उदाहरण दिलेलं आहे, लगेच इन्फोसिस तुम्ही तुमच्या खात्यात लावू नका. त्याचं कारण अतिप्रचंड मोठ्या कंपनीना अतिप्रचंड अजून व्हायला तेवढा धंदा मार्केटमध्येच नाही. म्हणजे एखाद्या 10 लाख कोटी रुपयाचं भाग भांडवल ज्याच्याकडे आहे अशा कंपनीला त्याचं भाग भांडवल 100 लाख कोटी म्हणजे कोटी रुपयाला जर का न्यायचं असेल तर 10 पट करायचं असेल तर तेवढा बिझनेस तर पाहिजे. मग त्याचा बिझनेस समजा एक 3-4 कोटी रुपयाचा, 3-4 लाख कोटी रुपयाचाच आहे, तो काय करणार? तेवढा कॅप्चर केला, त्यातला 75% कॉपी काढून घेतला तरी 2.5-3 कोटी लाख कोटी रुपये होतात. तर तेवढाच बिझनेस मिळणार आहे. मग त्याला काहीतरी त्याच्याच मध्ये नवीन करायला पाहिजे. म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी म्हणा, की सगळ्या IT कंपन्या आता AI ला धरून उतरतायत, अशा प्रकारे असं काहीतरी नाविन्य, इनोव्हेटिव्ह याला जायला पाहिजे. पण आपल्या सगळ्या IT कंपन्या इतक्या निवांत बसलेल्या आहेत, पण नुसते पैसे गोळा करतायत, आने दो, आने दो, आने दो. <laughs> पण त्याच्यावरती R&D ला तोच पैसे वापरणे याच्यावरती खर्च केलाच जात नाही. की जे अमेरिकन कंपनीज करतात की R&D ला प्रचंड पैसे फेकतात आणि तिथं मग काहीतरी नवीन निर्मिती होते. आणि ती जर का निर्मिती झाली तर त्याच्यातनं पहिल्या माणसाला नक्कीच फायदा मिळू शकतो. अमेरिकेतल्या कंपन्या बघा ना, किती मोठ्या आहेत. मग एक एक कंपनी किंवा पहिल्या मला वाटतं 10 कंपन्या गोळा केल्या तर भारताचं सगळं जे शेअर मार्केटचं पैसे आहेत तेवढ्या त्या 10 कंपन्या मिळून असतील अमेरिकेच्या. एवढ्या मोठ्या प्रमाणात अमेरिकेचं शेअर मार्केट वर गेलेलं आहे. म्हणजे आपली रिलायन्स सारखी कंपनी आणि म्हणजे आपलं अमेरिकेतली एनव्हिडिया कंपनी हे जर का आपण कंपेअर करायला घेतलं की भारतातल्या नंबर 1ची कंपनी रिलायन्स आणि अमेरिकेतली 1 नंबरची कंपनी <laughs> ही एनव्हिडिया, तर खालीवर होऊ शकतं. एक 2-3 कंपन्यांमध्ये कायम स्पर्धा चालू असते, त्यांचं मार्केट कॅपवरनं खालीवर होतं. तर आपण धरून चालू की सध्याची एनव्हिडिया आहे ती पडली आता. तर एनव्हिडिया ही रिलायन्सपेक्षा 100 पटीने मोठी कंपनी, म्हणजे विचार करा की काय झालं. आणि यातून गमतीची गोष्ट अशी असते की अमेरिकेमधल्या टॉप कंपन्यांमध्ये सुद्धा टॉप पोझिशनवरती आपले भारतीयच आहेत.
मग असं का होतं? त्याचं कारण आपल्या कंपन्या पैसे फेकत नाहीत. आपणही काही घ्यायचं असलं तर तुम्ही फुकटात कसं मिळेल हे बघतो, कमी किमतीत कसं मिळेल हे बघतो. <laughs> त्याच्यावरती R&D करायची आपली तयारी नसते किंवा आपल्याला त्याच्यावरती पैसे फेकायची तयारी नसते. तर हीच गोष्ट कंपन्यांना लागू होते. भारतीय मनस्थितीच तशी झालेली आहे. तर ह्या दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं ना, तर आपल्याला सुद्धा चान्स मोठा आहे. आता तर टेक्नॉलॉजीचा आवाका इतका मोठा आहे आणि ChatGPT किंवा AI कुठलंही आपण डेव्हलप केलं किंवा इतरांनी डेव्हलप केलेलं वापरलं तरीसुद्धा आपल्याला नवीन नवीन गोष्टींचा शोध लावणं सहजासहजी शक्य आहे. पण ते हातात घ्यायला पाहिजे, ते करायला पाहिजे, त्यासाठी पैसा ओतायला पाहिजे. बरं, एखादा प्रोजेक्ट हातात घेतला म्हणजे तो सक्सेस होईलच अशातला भाग नसतो. तुम्ही जेव्हा 100 प्रोजेक्ट हातात घेता तेव्हा त्यातला एखाद दुसरा सक्सेस होत असतो. पण तो सक्सेस या सगळ्यांचं जे अपयश असतं तो धुवून काढतो आणि तुम्हाला अफाट प्रॉफिट मिळवून देतो. अशीच कंपनी आपल्याला शोधायची असते आणि ही शोधली की आपलं कल्याण झालं. <laughs> सहजासहजी सापडत नाहीत कंपन्या. मी एवढं जंग जंग पछाडतोय, मला आत्तापर्यंत फक्त एक कंपनी सापडली की जी मी म्हणू शकतो की नाही, ही जाऊ शकते वर. पण त्याचा मार्केट कॅप छोटा आहे. आत्ताशी ती 10,000 कोटीच्या मार्केट कॅपमध्ये खेळतीये. त्याचंही मार्केट कॅप होईल 2-3 लाख कोटी रुपये होईल येत्या 5-7 वर्षात. त्याचा अर्थ ती मला 100 पट सुद्धा रिटर्न मिळवून देऊ शकते. पण अशी क्वचित सापडते. म्हणजे मला हे सापडायला मी आत्तापर्यंत एवढी वर्ष शोधतोय, याच्यामध्ये मला एक सापडली. <laughs> तर अशा शोधायला वेळ लागतो, सापडत राहतात. असंच वाटलेलं होतं की काही कंपन्या सापडल्या आहेत मला, पण लगेच त्या विकत घेण्यात अर्थ नसतो. त्या इयरली लोच्या जवळ येऊन द्यायच्या असतात. इयरली लोच्या जवळ आल्यानंतर कधी कधी ते इयरली लो तोडतात. मग आपल्याला बघत बसावं लागतं की खरंच ही कंपनी चांगली आहे आपण निवडलेली, ही तालून सुखावून निघते का. मध्ये एक मी अशीच कंपनी शोधली होती, उदाहरण देतोय मी. काय नाव होतं त्या कंपनीचं?
ग्रामीण क्रेडिट ॲक्सेस असं काहीतरी नाव होतं त्याचं, कंपनीचं. चांगली होती, म्हणजे सर्व पॅरामीटर्समध्ये उतरणारी होती. आत्ता जरी तुम्ही जाऊन पाहिलं ना तरी ती सर्व पॅरामीटर्समध्ये खरी ठरणारी कंपनी आहे, आपले जे जे पॅरामीटर्स लावलेले आहेत त्या सगळ्या. पण त्याच्यामध्ये ती कंपनी कंटिन्युअस लोअर लोज लावत होती. बरं म्हटलं कुठंतरी थांबेल, सपोर्ट लेवलला बघत गेलो प्रत्येक, कुठंच थांबायचं नावच नाही. आणि नंतर न्यूज आली की प्रमोटरनी त्यांचा सगळा हिस्सा दुसऱ्या कंपनीला विकून टाकला. त्या दिवशी तर शेअर धप दिशेने पडला होता, पण तरीही त्याला लोअर सर्किट लागलं नव्हतं. आता ती दुसरी मॅनेजमेंट काय करेल, कशी कंपनी चालवेल, त्याच्यावरती तो शेअर हलणार. पण अजूनही तो पडतोच आहे, कारण मार्केटही पडतंय आता. तो मी साईडला ठेवलेला आहे, फारसा ऑब्झर्व करत नाही तरी आठवड्यातनं एकदा बघतोच मी तो शेअर. असे 4-5 शेअर झालेले आहेत माझ्याकडे <laughs> की जे घ्यायचे होते. एक शेअर तर तुम्हाला सांगतो, आपलं जसं BSE, CDSL हे कसे असे धब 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 वर गेले ना, <laughs> तसा तो शेअर धब तसाच वर जाईल असं वाटलं होतं. ब्रोकिंग फर्म होती, तो शेअर होता 400 रुपयाला आणि त्याच्यावरती मध्ये घेतलेही होते, पण तो काही हालत नाही म्हणल्यानंतर मी तो विकून टाकला. फारसं खालीवर त्याच्यामध्ये होत नव्हतं आणि विकले हे योग्य ठरलं. त्याचं कारण असं झालं की तो आता शेअर 200 रुपयाला म्हणजे निम्म्या किमतीत मिळतोय. <laughs> तर असंही घडत असतं. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला बघायच्या असतात. मिळाला शेअर म्हणून घेऊन टाका असं करून चालत नाही. तो जर का चांगला असेल तर घेता येतो तसाच, त्याला काही अडचण नसते. चांगले चांगले शेअर्स तुम्ही तसेच घेऊ शकता, त्याला काही अडचण नसते. पण बहुसंख्य शेअर्स जे असतात हे तालून सुखावून त्याचा अभ्यास करूनच घ्यावे लागतात. म्हणजे असे काही शेअर्स असतात की जे आता थोडंसं टेक्निकल येतं याच्यामध्ये, पण त्याला नाईलाज आहे. म्हणजे जर तुम्ही वीकली 3 वर्षाचा वीकली चार्ट जर का काढलात, तो कसा काढायचा आहे कुणी तुम्हाला YouTubeवरती शिकवेल, फुकट शिकवेल की चार्ट कसा बघायचा असतो. तर वीकली चार्ट जर का लावलात तुम्ही 3 वर्षाचा वीकली चार्ट. तर आपण तर सोपं तुम्हाला सांगितलेलंच आहे की सुपर ट्रेंड लावा. सुपर ट्रेंड जर का लाल दाखवत असेल तर तो शेअर पडणार आहे. सुपर ट्रेंड जर का वर जात असेल तर काय वाटेल ते झालेलं असलं तरी तो शेअर वर चढतोय. त्याचा ट्रेंड वरती आहे, लॉंग टर्म ट्रेंड वरती आहे. तर त्या ट्रेंडला तुम्हाला काही वेळा सपोर्ट दिसतात. सपोर्ट म्हणजे काय असतं की कुठेतरी तो शेअर ॲक्युमुलेट कोणीतरी करत असतं, एकाच लेवलला असतो, एकाच पातळीत असतो शेअर, एकाच पातळीत असतो, एका फारसा असा वर जातो खाली येतो, वर जातो खाली येतो. त्याचं वरचं आणि खालचं हे दोन्ही ठरलेले असतात. तर याला ॲक्युमुलेशन फेज म्हणतात. म्हणजे लोक हा शेअर हळूहळू हळूहळू ॲक्युमुलेट करत असतात आणि ॲक्युमुलेशनवर नंतर तो एक तर वर तरी जातो किंवा खाली तरी येतो. चांगला शेअर असेल तर तो वरच जातो. तर तशा ॲक्युमुलेशन शेअरला आपल्याला सपोर्ट रेजिस्टन्सच्या पातळीच कळतात, पातळ्या कळतात आणि त्या पातळ्या तशा पद्धतीने आपल्याला घ्यायच्या असतात, त्याच्यावरती लक्ष ठेवायचं असतं. म्हणजे एखाद्याने रेजिस्टन्स आणि सपोर्ट म्हणजे काय हेही तुम्हाला YouTubeच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये तुम्हाला मिळेल, तर तेही अभ्यासून घ्या. फक्त अभ्यासा, त्या शेअर्स त्याच्यावरती जे सांगितलंय ते खरंच असेल अशातला भाग नाही. फक्त रेजिस्टन्स म्हणजे काय, सपोर्ट म्हणजे काय, त्याच्यानंतर ॲक्युमुलेशन म्हणजे काय, या ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत या तुम्ही YouTubeवर सर्च केलं तर तुम्हाला त्या कन्सेप्ट मिळून जातील. म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, ॲक्च्युअल डेफिनेशन काय होतं हे तुम्हाला शिकायला मिळतं. तर रेजिस्टन्स असेल तर तो जर का तोडला तर रेजिस्टन्स तोडल्यानंतर तो जेव्हा खाली जातो शेअर तेव्हा त्या रेजिस्टन्सचा उपयोग संपतो. I am sorry, support तोडून जेव्हा खाली जातो तेव्हा तो सपोर्टच रेजिस्टन्सचं काम करायला लागतो. म्हणजे शेअर खाली जातो आणि मग तो जो पॉईंट असतो तो त्याला वर जाऊनच देत नाही, तो रेजिस्टन्स तोडूनच देत नाही तो सपोर्ट ते तोडला. तसंच रेजिस्टन्स तोडून जर का शेअर खाली गेला, रेजिस्टन्सला सपोर्ट, रेजिस्टन्स तोडून जर का शेअर खाली गेला तर वरती परत तुम्हाला तो रेजिस्टन्स वर तोडणं खूप अवघड पडतं.
तर असं जर का कंटिन्युअस तो शेअर करत असेल तर तो शेअर फेकून द्यायचा कितीही चांगला असला तरी, कारण कुठेतरी काहीतरी चुकतंय. आपल्याला सगळे पॅरामीटर्स माहिती नसतात. आपण जरी ठोकताळे काढलेले असले, वेल नोन कंपनी असेल तर काही फरक पडत नाही, पण आपण चांगल्या चांगल्या कंपन्या म्हणून बऱ्याच वेळा अशा छोट्या छोट्या कंपन्या शोधून काढलेल्या असतात. तर त्या छोट्या कंपन्याच्या बाबतीत आपल्याला खूप कॉशियस राहावं लागतं. तर ते अशा प्रकारे कॉशियस राहायचं असतं. म्हणजे आज पैसे आहेत, 1 लाख रुपये आहेत, टाकून दिले, असं नाही होत. आपल्याला त्याच्यावर कंटिन्युअस मॉनिटरिंग करावं लागतं. मी त्याकरता तुम्हाला साईटही सांगितली आहे, screener.in नावाची वेबसाईट आहे आणि त्यांचा ॲप पण आहे. तर त्यामध्ये आपल्याला या सगळ्या फॅसिलिटीज मिळतात. इव्हन त्यामध्ये अलर्ट्स लावता येतात, स्वतःचे नोट्स लिहिता येतात, खूप काही करता येतं त्याच्यावरती. सगळा डाटा तर तुम्हाला मिळतोच मिळतो आणि शिवाय नोट्स वगैरे त्याच्यावरती लिहिता येतात, अलर्ट लावता येतात, अजून काय पाहिजे त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे पुढं जायचं आहे. घाबरू नका, डरना मना है, हे मी प्रत्येक वेळी सांगतो. आपल्या मार्केटमध्ये असं काही घडलेलं नाहीये की आपलं मार्केट एवढं धड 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 पडत चाललंय. अरे FII विकलेलं आहे, पण त्याच्या अगेन्स्ट DII विकत घेतलंय ना. आणि FII विकलेलं जरी असलं तर त्याच्यातला परत काही पार्ट तो आपल्या स्मॉल कॅप किंवा IPOs किंवा फ्युचर ऑप्शन्समध्ये ते परत टाकतायत. ते काही पैसे उचलून घेऊन जात नाहीये. <coughs> आत्ता जे त्यांनी 3 लाख कोटी रुपये जे विक्री केलेली आहे त्याच्यातले त्यांनी फक्त 1च लाख कोटी रुपये उचलून घेऊन गेलेले आहेत. 2 लाख कोटी रुपये इथंच आहेत, आपल्या शेअर मार्केटमध्येच आहेत, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे घाबरायचं कारण नाहीये. आणि पडलं त्यातूनही तर आपल्याला शेअरला खरेदीला संधी आली, किती चांगली गोष्ट आहे. आपल्याला खालच्या भावात शेअर मिळतोय. आणि असं नाही की आज घेतलं उद्या विकलं, असं नाहीये. शेअर्समध्ये तुम्हाला काही वर्ष वाट बघावी लागते. जसं शेतकरी पीक घेतो, आज पेरलं उद्या लगेच पीक यायला पाहिजे हातात, असं थोडंच आहे. त्याला काही कालावधी जावा लागतो. आता मी स्वतः कोकणात राहतो, तर कोकणामध्ये मी बघतो लोक नारळाची झाडं 1 वर्षाची वाढलेली चांगली रोपं घेऊन येतात, त्याची मशागत करतात, त्याला 7-8 वर्षानंतर नारळ लागायला सुरुवात होतात. आंब्याचं सुद्धा तसंच आहे.
तर त्याच्याकरता काही जो कालावधी जावा लागतो, तो कालावधी आपल्याला द्यावाच लागतो. तो कालावधी न देता आपल्याला काही करता नाही येत. तेवढा कालावधी जर तुम्ही थांबलात तर नक्कीच तुम्हाला मोठ्या प्रमाणात त्याच्यामधनं पैसे रिटर्न मिळू शकतात. आत्ता काल मी एक माझ्या एका व्हॉट्सअप ग्रुपवरती, इन्व्हेस्टमेंटचा ग्रुप आहे, त्याच्यावरती एकानी मोतीलाल ओसवालचे रामदेव अगरवाल जे जे आहेत त्यांच्या संपत्तीबद्दल टाकलं होतं. त्यांनी त्यांच्या जीवनाची सुरुवात 1990 साली 1 कोटी रुपये शेअर मार्केटमध्ये टाकून केलेली होती. अर्थात त्यावेळेस 1 कोटी रुपये अतिप्रचंड रक्कम होती. आजचे ते झाले सहज 100 कोटी रुपये झाले. तर एवढी मोठी रक्कम होती ती त्यावेळेस. 90 साली तुम्हाला सांगतो, मी पुण्यात राहत होतो, म्हणजे माझं आयुष्यच पुण्यात गेलं. पुण्यामध्ये चांगल्या एरियामध्ये 1 BHK flat, म्हणजे 1 रूम हॉल किचन, एवढा मोठा फ्लॅट हा 1 लाखात येत होता. रादर मी 83 साली मी एक घर घेतलं तर ते 1,35,000ला सर्व खर्चासहित 2 बेडरूम घेतले त्याच किमतीत. <laughs> म्हणजे तुम्ही अंदाज करू शकता की 1 कोटी म्हणजे त्यावेळेस किती मोठी रक्कम असेल. तर एवढी मोठी रक्कम ही त्यावेळेस त्यांनी गुंतवली होती. त्यानंतर त्यांचे काहीतरी 1 कोटीचे 10 कोटी झाले आणि हर्षद मेहताचा स्कॅम आला बाहेर, मार्केट पडलं, त्यांचे 1 कोटीचे 2.5 कोटी तयार झाले. <laughs> त्याच्यानंतर परत ते त्यांनी तसेच ठेवले, त्यांनी काही काढले नव्हते ते पैसे, शेअर तसेच ठेवून दिलेले होते. नंतर 2000 सालापर्यंत त्यांचे ते किती काहीतरी 30 कोटी तयार झाले होते. तर 30 कोटी आपलं याचं मार्केट आलं, काय ते Y2Kचं जेव्हा चालू होतं, तो याचा ITचा फुगा फुटला आणि परत मार्केट पडलं. त्यावेळेस त्यांचे ते 30 कोटीचे शेअर आले 10 कोटी रुपयाला, <laughs> म्हणजे 10 कोटी किंमत राहिली. असं करत करत आज त्यांच्याकडे 2200 कोटी रुपयाचे स्वतःचे शेअर्स आहेत.
याच्यामध्ये 2008चा फटका बसला, कोविडचा फटका बसला, असे भरपूर फटके त्यांनी सोसलेले आहेत. प्रत्येक वेळेस त्यांच्या पोर्टफोलिओचा जो साईज आहे तो खूप छोटा झालेला आहे. छोटा म्हणजे 1/3, 1/4, कधी कधी तर 10% आलेला आहे त्यांचा. पण तरी पण त्यांनी मार्केटमध्ये फेट ठेवून की बाबा जे खाली येते मार्केटमध्ये ते वर जाणारच आहे आणि आपण चांगले शेअर घेतलेले आहेत, आपल्याला घाबरायचं भीतीचं कारण नाही. अशा पद्धतीने त्यांनी ते शेअर्स ठेवले. तर त्यांचे म्हणजे 1 कोटीचे 31 वर्षामध्ये 2250 कोटी रुपये झाले. विचार करा केवढी मोठी संपत्ती तयार होऊ शकते. तुम्ही जर का यंग असाल ना तर तुम्हाला हीच संपत्ती क्रिएट करता येऊ शकते. तर पहिले 1 कोटी जमवाच, ये ना घेणं बरोबर आहे. कितीही कष्ट करा, जरा डोक्यानी करा, अक्कल हुशारीनी करा, <laughs> म्हणजे उगीच करू नका, नुसतेच कष्ट करू नका की याने 2-4 हजार रुपये मिळतील, की ज्याच्यामधनं सायझेबल तुम्हाला इन्कम होत राहील. अशा प्रकारे काहीतरी व्यापार, व्यवसाय किंवा जॉब करून, पार्ट टाइम जॉब करून तुम्ही पैसे कमवा. ते पैसे जास्तीत जास्त सेव्ह करा आणि सेव्ह केलेले जे पैसे आहेत ना हे सगळे शेअर मार्केटमध्ये आपण जसं मी ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने जर का केले तर तुमचे पैसे वाढत जातील. चला मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास झाला. चला उद्या परत भेटूया, पुढच्या गप्पा मारूयात. Bye, good day. डरना मना है. <laughs>